हा नितेश राणेने जे वक्तव्य केलेलं आहे मस्जिदमध्ये घुसून मारायची, खरं बोलतो याच्यावर योग्य श्री कारवाई करावा आहे और याला अटक करायला पाहिजे. मी मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना विनंती करतो की मी या जे आमदाराने, नितेश राणे आमदाराने जे मुंहजोरी करून हे जे वक्तव्य केलेले आहे, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्यासारखे जे वक्तव्य केलेले आहे, हा आमदारावर कारवाई करावे. और प्रशासनाला मी विनंती करतो की हा माणसाने जे वक्तव्य केलेले आहे भांडण लावायचे, या माणसाला अटक करावे अशी मी प्रशासनाला मी विनंती करतो. और नितेश राणेवर कडक से कडक कारवाई झाली पाहिजे, याचा तीव्र शब्दांमध्ये निषेध करतो. हे राज्य जे देश आहे, हे फुले शाहू आंबेडकराचा देश आहे. आम्ही आदरणीय राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं त्याचा निषेध करतो आणि मी बदनापूर मतदारसंघाचे सगळी जनताच्या वतीनं याचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.